नगर शहरापासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर असणारा फराहबक्ष महाल म्हणजेच आपली फराहबाग. नगरमधून टू व्हीलरवर सकाळीच घरातून निघालो ते फराहबाग पाहण्याची उत्कंठा घेऊन. कसं असेल, काय असेल आणि महत्त्वाचं म्हणजे नगरमध्ये लहानाचं मोठं झालो पण नगर कधी पाहिलंच नाही. आयुष्य खूप थोडं आहे असं म्हणत म्हणत जो जग पालथं घालतो पण नगरमध्ये येऊन शांत नाही झाला तर नवलच. का बरं एवढं महत्त्व या शहराला? जेवढा अवघड प्रश्न तेवढाच उत्तरही सोपं. असो, नंतर कधीतरी या प्रश्नाचंही उत्तर शोधूया. निघाल्यानंतर पंधरा मिनिटांचं अंतर कधी संपेल असं झालं होतं, पण ते अंतर संपत नव्हतं आणि डोळ्यांचं पारणं फेडणारा निजामशाहीचा आर्किटेक्चर दाखवणारा तो डोलारा काही दिसत नव्हता. पण मीही कच्ची खिलाडी नव्हते. आज तर पाहूनच जाणार असं ठरवूनच आले होते. जसं जसं जवळ जात होतो तसतशी आणखीनच स्पष्ट होत जाणारी ती दुमजली इमारत डोळ्यात साठवत आम्ही प्रवेश केला. कधी काळी या ठिकाणी खूप गजबज असेल, सैनिकांची ये जा चालू असेल, पण आज अगदीच ओशाळवाणे कोणाची तरी वाट पाहतोय असंच मला वाटलं. कधीतरी आजूबाजूला असलेली आमराई जाऊन वनराई झालेली आणि दगडी तलावांच्या मधोमध असलेला हा गुलाबी रंगाचा अष्टकोनी महाल नजर वेधून घेत होता. कधी काळी देश विदेशातून येणाऱ्या शायरांचे मुशायरे या ठिकाणी गुंजले असतील. आपल्या सौंदर्याची उधळण करत नृत्यांगना थिरकल्या असतील. कविवल्ली आणि मुजऱ्यांनाही या भिंतींनी दाद दिली असेल. या वास्तूला बांधणारे चंगेज खान आणि नियामत खान यांनी काय बरं डोक्यात ठेवून एवढ्या सुंदर महालाची स्थापना केली असेल? येथे काम करणारे मजूरही किती हुशार असतील, पण बिचाऱ्यांचं नावही ठामपणे कुठे दिसत नाही. की त्यांनी फक्त पोटाची खळगी भरण्यासाठी काम केलं असेल का? एवढी भव्य दिव्य इमारत पाहिल्यावर वाटतं, आत्ताच्या विटा सिमेंटच्या इमारती खरंच पाचशे सहाशे वर्षे टिकतील का? खूप मोठं प्रश्नचिन्ह समोर आलं आणि त्यातच उत्तरही मिळून गेलं. अतिशय सुरेख कोरीव बांधकाम असलेली अष्टकोनी इमारत पाहत असताना दिसली ती खापरी नळांची पाईपलाईन. तेव्हा इतिहासाच्या पोटात शिरून या खापरी नळांची माहिती घेण्याचा प्रयत्न मी केला. भिंगार तलाव, कापूरवाडीचा तलाव आणि हत्तीबारव या ठिकाणावरून हे खापरी नळ पाणी घेऊन येत होते असे पुरावे इतिहास सांगतो. असं म्हणतात हुमायूं मकबरा आणि ताजमहाल हे फराहबागच्या धर्तीवरच बांधण्यात आले. हुमायूं मकबरा याबद्दल खूप कमी इतिहास आपल्याला सापडतो, कारण हुमायूं मकबरा पंधराशे त्र्याऐंशी साली बांधून पूर्ण झाला आणि फराहबाग सुद्धा लगभग त्याच कालखंडात, म्हणजे पंधराशे शहात्तर ते पंधराशे त्र्याऐंशी. म्हणूनच हुमायूं मकबरा फराहबाग सारखाच बांधला गेला असं ठामपणे आपण सांगू शकत नाही. पण ताजमहाल निर्मिती मात्र हुबेहूब फराहबाग सारखीच. सोळाशे चोवीस मध्ये भातोडीचं युद्ध झाल्यानंतर शहाजहां काही दिवस फराहबाग या ठिकाणी राहिला होता. जाताना त्याने आपल्या डोळ्यात फराहबाग साठवून नेले.
सोळाशे बत्तीस मध्ये उस्ताद अहमद लाहोरी याला ताजमहाल बांधण्याची जबाबदारी दिली गेली आणि बावीस वर्षानंतर ताजमहाल उभा राहिला. पण त्यानंतर अवघ्या चारच वर्षात शहाजहाँला त्याचाच पुत्र औरंगजेबाने कैद केले. त्यामुळेच की काय फराहबागला धन्यवाद देण्यासाठी त्याला येता आले नाही. असो, पण छाती गर्वानं फुलते आपल्या नगरची भव्यता पाहून. या महालाची सुंदरता, भव्यता डोळ्यात साठवत निरोप घेत होतो, पण मागे वळून बघण्याचा मोह काही आवरत नव्हता. कदाचित महाल म्हणत असेल, या पुन्हा, मी इथेच आहे, वर्षानुवर्षे तुमच्या येण्याची वाट पाहत.